तर नमस्कार मित्रांनो, तर बघा विजापुरातली नवीन सकाळ. चालताना भावा 10 मिनिटाचा आपला सफर आणि आपण तर असा विषय भावानो की आता कचऱ्याची आवाज ऐकतोय काय? कचऱ्या गाडीचा आवाज ऐकतोय. विषय होता विजापुरातला कचरा गाडीचा आवाज. मागे यायला लागले अजून कचरा गाडी. तर बघा भावानो, आणि ही बघा विजापुरातली धावपळ बघा, ही गाड्यांची धावपळ आहे. त्या रस्त्यावर आणि ही APMC market कमान. तर आपण इथूनच जातोय. बघा, ही गाड्यांची धावपळ आहे आणि हे कमानमधनं आपण कायम प्रवास करतोय. तर इथे 10 मिनिटाचा प्रवास आहे आपला. आणि तर भावानो, तर गेलेले काही दिवस ह्याच रस्त्यानं चाललेलो आहे आपण. आणि हे गार्डन आहे, तर एक दिवशी धावतो तुम्हाला. आणि ही बघा सकाळचं वातावरण बघा, हे सकाळ काय भावानो. हे कापसाचं मार्केट तुम्हाला बरेच वेळा दावलेलं आहे मी, काय सारखं सारखं सांगायला लागणार नाही का, तर माझा दररोजचा प्रवास आहे माझा, इथनंच जातो मी दररोज, त्यामुळं. आणि कसं आहे, त्यामुळं भावानो आपण आता चाललेलो आहे की कामावर चाललेलो आहे आणि हा सकाळचा दररोजचा प्रवास आहे आपला. तर आता सामसूम आहे, दुपारच्या लोड गाडी भावा काही जात्या लोड गाडी. मला काही दिवसापूर्वी हे हॉटेल दावलेलं मागे नाश्ता सेंटर. तर बघत राहा भावानो, तर ऑब्विसली आपण दुकानामध्ये आलो आहे. तर ह्यो माल बघा कसा पडलेला, तुम्हाला माहीतच आहे. तर माल आपला कायम असा पडत राहतो. तर भावानो, तर चला भावानो, तर व्हिडिओ आपल्याला आपला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट पण करा, म्हणजे कसा व्हिडिओ करायला पाहिजे काय. तर चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉग.